नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण Breaking news स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण पाहूया. Breaking news, शिंदे सरकारचा मास्टरस्ट्रोक, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, दिनांक 24 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, Breaking news, शासन निर्णयानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, पुन्हा एकदा मित्रांनो आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनानंतरही सेवेत मिळणार मुदतवाढ, निवृत्तीनंतरही होणार पुनर्नियुक्ती, शासनाकडून सुधारित शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी जर आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ ला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया आजचे महत्त्वपूर्ण अपडेट. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा करार पद्धतीने किंवा पुनर्नियुक्ती पद्धतीने सेवेत मुदतवाढ देण्याची तरतूद आहे. आता या तरतुदीनुसार करार पद्धतीने सेवेत मुदतवाढ देण्याबाबत शासनाकडून एक सुधारित शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या 9 नोव्हेंबर 1995च्या रोजीच्या शासन निर्णयानुसार आता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि नियमित पदावर करार पद्धतीने नियुक्ती तसेच कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने करावयाची नियुक्ती संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या जनहित याचिकेमध्ये दिलेल्या अटी व शर्ती चे काटेकोर पालन करून आता एक शासनाकडून सुधारित नियमावली तयार करण्यात आली आहे. तर सुधारित नियमावली कोणती आहे त्या संदर्भात आपण स्पष्टीकरण करूया. सरकारी किंवा निमसरकारी रिक्त पदावर नेमणूक देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मासिक परिश्रमिक वेतन रक्कम म्हणजे आपण त्याला रेम्युनेशन बिल असे म्हणतो, ती रक्कम 40,000 रुपयापेक्षा अधिक असू नये अशी मर्यादा टाकण्यात आली आहे. ते एक परिश्रमिक वेतन आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने नेमणुका देत असताना कर्मचाऱ्याचे कमाल वय हे 70 वर्षापेक्षा अधिक असू नये, म्हणजे वयाच्या 70 वर्षापर्यंत आपल्याला राहता येते पुनर्नियुक्ती पद्धतीने. आणि असे निर्णय स्पष्टपणे देण्यात आलेले आहेत. अशा अटीचे पालन करणे आता आवश्यक आहे. पुनर्नियुक्ती दिलेल्या कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रसंगी दौरा करावा लागल्यास व त्याच्या सेवानिवृत्तीच्या वेळेस वेतनानुसार त्याला प्रवास व दैनिक भत्ता अनुदेय करण्यात येईल. म्हणजे सेवानिवृत्तीच्या दिवशी जेवढा आपलं वेतन होतं त्या वेतनाला अनुसरून हा दैनिक भत्ता अनुदेय असणार आहे. सदरचा निर्णय हा शासकीय कार्यालय, संवैधानिक संस्था, शासकीय उपक्रम, सार्वजनिक उपक्रम, महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था यांना लागू असणार आहे. सदर सेवानिवृत्ती अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा करार पद्धतीने पुनर्नियुक्ती देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून एक सुधारित निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आला आहे. आणि अशा प्रकारचे नवनवीन अपडेट घेऊन लवकरच आपल्या सेवेत सदैव ॲक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल तत्पर आहेत. पुन्हा भेटूया यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.